नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले आरीवर्कचे ब्लाऊज डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्ही सुद्धा आरीवर्क बनवून घेणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये सिंपल आरीवर्कचे ब्लाऊज डिझाईन्स घेऊन आलेले आहे. जर तुमची पिंक साडी असेल किंवा ग्रीन साडी असेल आणि जर तुम्हाला हेवी आरीवर्क नको असेल तर तुम्ही असे सिंपल आरीवर्क बनवून घ्या, म्हणजे जास्त सुंदर दिसेल. सध्या खास प्रसंगीच्या काठपदर साडींना अशी आरीवर्क ब्लाऊज घालण्याची फॅशन खूपच हाय डिमांडिंग आहे. आणि जर तुम्हाला जास्त हेवी वर्क नको असेल तर व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत असे सिंपल वर्कचे ब्लाऊज तुम्ही बनवून घेऊ शकता. हे आरी वर्क ब्लाऊज तुमच्या कोणत्याही सिंपल साडीला एलिगंट आणि आकर्षक लुक देतात. अतिशय सुंदर पण सिंपल डिझाईनचे आरी वर्क ब्लाऊज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. जे बऱ्याच महिलांना खूप हेवी वर्क आवडत नाही तर त्यांनी असे सिंपल डिझाईन्समध्ये आरी वर्क बनवून घेऊ शकता. जर तुम्ही स्वतः आरी वर्क करत असाल तर तुम्ही दुसऱ्यांची ब्लाऊज अशा प्रकारे डिझाईनने आरी वर्क बनवून देऊ शकता. जर तुमच्या ब्लाऊजच्या स्लीव्ज ह्या प्लेन आणि सिंपल असतील तर त्यावरती हेवी वर्क छान दिसते. पण जर तुमच्या ब्लाऊजच्या स्लीव्ज ह्या भर जरी असेल किंवा साडीचा काठ काढून लावलेला असेल तर ह्यावरती शक्यतो तुम्ही आरीवर्क करून घेऊ नका. जर तुम्हाला सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले सिंपल आरीवर्कचे डिझाईन्स आवडले असेल तर तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला असे आरीवर्क नक्कीच बनवून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.